आपल्या पुस्तकांमधून थेट श्रोत्यांच्या मनावरती कोरण्याचं काम पंकज पाल दादा करतोय. आता त्याची झलक आपणा सर्वांना दिसणारच आहे. पंकज नाम सुन के फ्लावर समझा क्या, पंकज फ्लावर फायर है फायर. आणि हा फायर
केला. हे उभे राहणाऱ्या मंडळींना विनंती करतो, बसून जा. ज्याने मुळव्याचा त्रास आहे त्यानं उभं राहाव. गावाचा, देशाचा, समाजाचा सत्यानाश जे केला असेल ते रिकामचोट उभं राहणाऱ्या लोकांनो. चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात. हे चालू करेपर्यंत दादा, दादा हे चालू करेपर्यंत मला आज आनंद वाटून राहिला बाबो. ज्या फुले शाहू आंबेडकराच्या विचारानं एक माय माऊली इथं कलेक्टर साहेब बसल्या, टाळी वाजवा. आणि एवढी नम्रता मी पहिल्यांदा पाहिलं, कारण इथं सर्व कोरडवाहू कलाकार आहेत, डिजिटल वाले नाही आहे. आम्हाला हे नको, आम्हाला तू तिकडेच राह. जिल्हा परिषदच्या पोरानं आता काय बोलावं तेवढं कमी आहे. हेच हे चालू करेपर्यंत चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, भजनातल्या चालीला राग म्हणतात. चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, भजनातल्या चालीला राग म्हणतात. जंगलातली सर्वात जास्त टिकणाऱ्या झाडांना साग म्हणतात, पण मुठभर मावळे घेऊन हजारोशी लढणाऱ्यांना जिजाऊचा वाघ म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज.
मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर
शिवाजी अवतरले जगती, बोला शिवाजी
तानाजी, बोला शिवाजी तानाजी,
बोला शिवाजी, बोला शिवाजी, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, फुले शाहू आंबेडकरांचा, संत सेवालाल महाराज की.
कोंढाणा
तो सरकन
पाठविले त्या मालुसरेला, पाठविले त्या मालुसरेला, संगे घेऊन सूर्याजी.
आवाज वाढवून साऊंडवालेचा बायकोची शपथ आहे, कारण आज बाबू आम्ही पाहून राहिलो. पण कपन
देखो वीर जवान चले मा तुझे सलाम, तुझे सलाम.
वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम,
वंदे वंदे मातरम, वंदे. मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी.
तानाजी शिवाजी तानाजी बोला शिवाजी तानाजी.
बोलो भारत माता की. आज बाबू महात्मा ज्योतिबा फुले जर आले नसते, माझी जिजामाता आली नसती, महात्मा गांधीजीचे आज हुतात्मा दिवस आहे बाबू. हे महापुरुष आले नसते तर एवढे अधिकारी लोक खुर्चीवर बसले नसते. टाळी वाजवा. अरे हा महोत्सव म्हणजे एका समाजासाठी नाही आहे की सबके लिए खुला है खुला है.
मंदिर ये हमारा, मंच भेद को भुला है, मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है, मंदिर ये हमारा.
मानव का धर्म क्या है?
मिलती है राह जिसमें चाहता भला सभी का.
चाहता भला सभी. बाबू आज आदर्श फुले शाहू आंबेडकरांचे घेतले पाहिजेत, नाहीतर अनेक दलिंदर बाबा आहे. बाई तुम्ही गुरु केला काय?
नाही.
महाराजच्या पाया लागा.
बोला लुचाटे महाराज की जय.
सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा. पण माझ्या तुकोबा रायाने अंधश्रद्धा नाही वाढवली, नाही तर आता पाहून राहिलो आम्ही बाहेर देशाचे बाबा येऊन राहिले. तीन दिवस पाणी टाका पोरग पास होते, मग विद्यापीठ काय झक मारायला काढले असते काय? म्हणून बाबा आज की कोणामुळे झालं तुझ्या जीवनात
तुझ्या जीवनात सोनं, कोणामुळे झालं तुझ्या जीवनात सोनं, लेका जाऊ नको विसरून. ए पोरा ए पोरी, अरे तू साहेब झाला मोठा, शिवरायाच्या पुण्याईला. तू साहेब झाला मोठा, भीमरायाच्या पुण्याईला.
पांडक
देखो वीर जवान चले, माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम वंदे.
म्हणून बाबू आज आम्ही पाहतो ज्या शिवाजी महाराजांच्या काळात, ज्या वसंतराव नाईक साहेबांच्या काळात, ज्या फुले शाहू आंबेडकर तुकाराम महाराज अण्णाभाऊ साठेच्या काळात, एपीजे अब्दुल कलाम साहेबांच्या काळात एकही पोरांनी आत्महत्या नाही केली. नाही तर आज आमचे पोरं पाहून राहिलो, तू मेरी जान है.
मांगा तेरे नाम पिक्चर निघालं, काही काही पोराने एवढे केस वाढवले, प्रत्येक गावात नी अखिल भारतीय हिजडा पार्टी दिशे. ते इकड बंद पडलं, मग दुसरं कट निघालं गजनी. ते इकडलं केस काढून टाकला तर डायरेक्ट उमरखेड ते पुसद, वाशिम ते रिसोड, आणि मधात ब्लेडचा पत्ता उरला आता मंगरुळपीर तालुका जिंदाबाद, म्हणजे पुरं कोरडवाहू. मग ते इकड बंद पडलं, मग तिसरं कट निघालं अखिल भारतीय भिकारचोट पार्टी. त्या कटाचं नाव आहे झुपडा कट. हे सोयाबीन आणि तूर काढून टाकली आणि इथं दांड पाडला असा. ते इकड बंद पडलं, मग चौथं कट निघाला झुपडा कट. पुरे सोयाबीन काढून टाकलं आणि इथं मांडव केला. अरे केसा वाढून हॉलिवूडचा हिरो बनण्यापेक्षा, केसा वाढून बापाच्या नावावर लुडो पबजी रम्मी खेळण्यापेक्षा बुद्धी वाढून फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज बना. हे आमच्या पोराचे आदर्श नाही आहे. एखादी नवीन पोरगी गावात आली की पांढऱ्या पोरं गोष्टी करते, काय माल आहे बे. ना पोरायचा मोसम किती वाढून राहिला. मी अनेक गावात फिरतो मॅडम, माझ्याकडे सेकंड हँड कपडा बँक आहे, अनाथ पोरं आहे. अन्नदान सात वर्षापासून दररोज पुसदच्या माणुसकीच्या भिंतीत कमीत कमी एका दिवशी दीडशे ते दोनशे लोक जेवू घालतो. ज्याले शुगर आहे त्याले गोड नाही खाऊ घालत, ज्याच्या बापानं कधी गोडच पाहिलं नाही. हे तर आमचं वेळेवर सेटिंग जमवली बाबा, उपकार आहे. नाहीतर मी अमेरिका रिटर्न आहो मॅडम, माझं एम एस डब्ल्यू झालेलं आहे, मी काही बैल भारती महाराज नाही. पण ज्यानं समाजाने वाईट दिशा दाखवली असा धुतो आम्ही. कारण गाडगे बाबा म्हणत गोपाला गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला, तुझी लेकरे कोण समजते.
सांभाळीशी तुझी लेकरे. हे गाडगे बाबा तुकडोजी महाराज म्हणजे राईट हँड आहे. टाइम कमी आहे, यायले गौतमी ताई पाटील दाखवायचं आहे आम्हाला, कारण त्या माऊलीची कला या खंजीतून कोणतंही निघते. हे म्हणजे आपलं शिंदे गट परेशान होतं जरांगे पाटील साहेबाच्या नावानं. जाती वाढवा, हे म्हणजे येळकोट येळकोट
जय मला राजयोगिनी अहिल्या देवी कीर्ती तुझी अनमोल.
तुझी
अग भल केलं हो भल आईनं, भल केलं हो भल, भल केलं हो भल आईनं, भल केलं हो.
शॉर्टकट मध्ये हे म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. जय भीम जय भीम
जय भीम नाव जोरात जोरात, जय भीम जय भीम जय भीम नाव जोरात.
शिवरायाच्या पोराईनं पुस्तक
पुस्तक वाचावं घरात,
शॉर्टकट शॉर्टकट. हे म्हणजे सोनिया गांधी, अटेन्शन. हे म्हणजे शिंदे साहेब, वरचा शिंदे साहेब, खालचा अजितदादा पवार, मधातला फडणवीस साहेब. हे म्हणजे बच्चू कडू, दीन का दाता गरीब का खाता, खुर्ची के नीचे से खाता तो कान के नीचे बजाता. हे म्हणजे शरद शरद पवार साहेब थोडे ढिले पडले. हे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाविकास आघाडी. हे आहे आपली वन सॉरी हे अरविंद केजरीवाल आहे दिल्ली. या सर्वांचा एकत्र केलं आम्ही की आम्ही गोंधळी गोंधळी सांस्कृतिक महोत्सवाचे गोंधळी.
गावा गावाचे गोंधळी न गावा गावासी जागवा.
याच्या सर्व पक्षाचं सरकार वाशिमच्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये आणला.
आम्ही गोंधळी गोंधळी गावा गावाचे गोंधळी. आई उदो ग उदो ग उदो ग अंबा.
याच्यात हे म्हणजे माझा साथीदार आहे, मी कमी पडलो माझ्या मागच येते तू.
मेरी जिंदगी है तू मेरी हर.
त्याले काही म्हणाला मला टाइम कमी आहे थोडा. हे म्हणजे कुणीकडे वाचते बाबू. चला गौतमी ताई पाटलाचा पाहू आपण ऑर्केस्ट्रा.
अहो नेहमीच राया तुमची घाई, नको लाव गाठोड बांधायला. येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी.
भारत माता की. आवाज फक्त महिला मंडळी देतील, कारण बंद पडलेली एसटी जागृत केली बायाईनं, बंद पडलेले मंदिर जागृत केले बायाईनं, आणि सर्वात जास्त ऍक्सिडेंट होऊन राहिले याले दोषी आहे बाया. बाया म्हणत अशीन आम्ही काय गाडी चालवतो काय, हँडल तर काकाच्याच हाती राहते. हँडल जरी काकाच्या हाती राहते पण मांग शांताबाई बसेल राहते. पण चुपचापही बसत नाही. चालू गाडीवर समोरून रोडवर, चालू गाडीवर समोरून रोडवर नवऱ्याचा थोबाड पाहते. हा नवरा म्हणते मेलो, ते म्हणते कुठं, पुढच्या चक्क्यात.
ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा, सत्यानाश झाला रे.
सत्यानाश. म्हणून भाऊ स्पर्धा परीक्षाची तयारी करा माझ्या तरुणांनो. काही काही लोक आम्ही पाहतो ना, अरे संडास करता करता शेंगदाणे खाऊन राहिले एक पोरग. मॅल का रे हे तर लय डिजिटल झालं बायू. मॅल का रे हे संडास करता करता शेंगदाणे कोणी खात असते काय? म्हणे महाराज तुम्ही चक्की पाहिली का? म्हणे म्याला हा वरून काय टाकते म्हणे, म्याल ज्वारी टाकते, खालून काय निघते म्हणे, म्याल पीठ निघते, मग आपलं तसंच आहे म्हणे. मग वरून काही टाकल्याशिवाय खालून आउट गोईंग निघत नाही म्हणे. आज खुश आहे पब्लिक. टाइम घेऊ ना दोन मिनिटं अजून. नाही, खिशातला पैसा, दिलेला वेळ आणि अंगातली मस्ती ज्यानं बाबू जाग्यावर आणली ना तो जीवनात सक्सेस आहे. आता एकही शब्द घेणार नाही मी. अनेक योजना मार्फत फिरतो, माझ्या बापाने पाहिलं नव्हतं. आता मी पडतो बंजारा समाजाचा, कारण हे तिकडचा लंका.
लंका रावणेर सोनेर विकसत वेगो बापू वांजैलार लागन वांजैलार लागन दर दर आतरी नुरा.
साहेब चालले काय? ये गलिया ये दो बारा
या आना ना दोबारा.
तो चले परदेशी की तेरा यहाँ कोई नहीं. म्हणून प्रेम करा. भगतसिंगांनी प्रेम केलं देशावर. सर्वात जास्त समस्या आज आहे बेरोजगारी कमी आहे, पण त्याच्याही मोठी समस्या मोठी बेकार आहे. चाळीस चाळीस हे जनावर बसला आहे, त्याच्यात पोरगीच नाही भेटून राहिली. रंग येईल आहे बाबू. म्हणून पोरींना गर्भात मारू नका, एखादा तरी वाशिमची कलेक्टर मॅडम बनवा. अनेक पाहिले बाबू मी जिल्हाधिकारी, पण मॅडमले नम्र करतो बाबू, वंदन करतो. आणि सर्व बसेल आहेत मी ना मध्ये म्हणजे आडनाव सर्व अधिकारी पत्रकार, म्हणजे एका वेळेत सर्व व्हावं लागेल, नाही तर रात्री माझा कार्यक्रम चंद्रपूरच्या बाजूला होता. ज्याच्या घरी जेवण त्याचा आडनाव तर हागे. त्याला आपण नाही जेवत बा. आता तुम्ही सांग काका चाललं काय? दिल तो पागल है,
काका दीवाना है, दिल तो पागल है, काका दीवाना है.
पागल है. कुठेही कुठेही गेम बसते आमचं. मला परवा दिवशी फोन आला, म्हणे महाराज मै नात म्हणे परीक्षाले गेली म्हणे, अजून आलीच नाही म्हणे. मला गेली कधी म्हणे, पंधरा दिवस झाले. आणि एवढा मोठा पेपर तर मीही नाही पाहिला बुवा अजून. तर तीन तासाचा पेपर पाहिला, हे पंधरा दिवसाचा पेपर. त्याला फोन लावून पहा महाराज म्हणे, फोन लावून पाहिला म्हणे, पण मोबाईल कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे म्हणे. त्याला मोबाईलच कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे, तर तुझी नात काय कव्हरेज क्षेत्राच्या आतनी आहे? तेही कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे. म्हणे महाराज कधी येतील? ना डिप्लोमाच घेऊन येते अमरावती विद्यापीठातून. आम्ही कसं समजा म्हणे पोरगी पास झाली नापास झाली, आता लेकरू दिसलं.
जू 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 जू.
अजून अजून पाच मिनिटं घेतो मी. जसं एका पोराच्या पोराले शाळेत विचारलं, आता पोर लोक जमून राहिले, त्याला वाटलं मोसम बरा आहे रे, तरी काही काही पोरं उभे आहे, दुरून लाईन मारून राहिले. आणि बायाकडून जास्त उभे आहे. बायात किती ताकद आहे फक्त दोन चार महाराजाले मालूम आहे. ते जेलात आहे, दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती.
नाही तर काही काही पाहना तुम्ही, आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना काहीच करायचं काम नाही मॅडम, दोन मिनिटात कपाल भाती होते. शहरातल्या मायमावल्यांना काहीच काम नसते. काही पंचवीस टक्के चांगल्या आहे बिचाऱ्या, पंच्याहत्तर टक्के सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक. चाळीस चाळीस सत्तर सत्तर वर्षाच्या महिला रोडवर, कोण? रामदेव बाबा. आ करा ओ करा, गरम पाण्यानं शेकून घ्या, काहीच काम धंदा नसते, फक्त मॉर्निंग वॉक. आणि जास्तच काही गडबड झाली अशा उड्या मारल्यापेक्षा सासूचं लुगडं जर इमानदारीनं धुतलं ना, दोन मिनिटात कपाल भाती होते. पण ते नाही जमत. आता एक नवीन मोर्चा चालू आहे हळदी कुंकाचा, अखिल भारतीय भिकारचोट पार्टी. अशी पर्स लटकवते. नाही अजून दोन मिनिटं घेतो मी, कारण बाबासाहेब आंबेडकराचा मुलगा मरण पावला. बाबासाहेब आंबेडकरांची पत्नी बाबासाहेब आंबेडकर जवळ गेली, म्हणे बाबासाहेब माझ्या मुलानं पाय करून तुमच्या समोर प्राण सोडला बाबासाहेब, तरी तुम्ही माझ्या मुलाला नाही बघितलं बाबासाहेब, तुम्ही माझ्या मुलाचे खुनी या बाबासाहेब. बाबासाहेब आंबेडकराचं डोळ्यातून धारा चालू होता, लिखाण चालू होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी पत्नीला हात जोडले, रमा मला माफ कर ग रमा, मी एका मुलाचं बलिदान देऊ शकतो रमा, पण माझ्या बहुजनाच्या मुलाचं भविष्य माझ्या हातात आहे रमा, मी त्याचं बलिदान नाही देऊ शकत रमा, मला माफ कर ग. रमाईचा आक्रोश चालू होता, बाबासाहेब तुम्ही माझ्या मुलाचा खून केला, माझ्या मुलाचा प्राण घेतला बाबासाहेब. बाबासाहेब उभे राहिले, रमा बोल ग, तू पुत्र प्रेमामध्ये पागल झाली रमा बोल, माझी शेवटची इच्छा आहे रमा बोल तू. तर रमाईनं सांगितलं, बाबासाहेब माझी शेवटची इच्छा आहे, माझ्या मुलाचा अंतविधी हा नवीन कपड्यात झाला पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, रमा अगं याले जिवंतपणी दवाखान्यात नेण्यासाठी तुझ्या बाबासाहेब आंबेडकर जवळ पैसे नाही निघाले रमा, याले मेल्यावर नवीन कपडा कुठून घेऊ रमा, अगं अग्निपरीक्षा नको घेऊ ग. त्या माऊलीनं अंगावरचा पदर फाडला, पाच वाजता स्वतःच्या मुलाचा अंतविधी जुन्या कपड्यात केला आणि सहा वाजता लंडनले जाणारा तयारी करणारा या जगातला पहिला विद्वान ठरला, त्याचं नाव आहे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर.
जपानदार आज सोन्याच्या ताटात जेवते खानदार.
रे बाबासाहेबाचे बाबासाहेब आंबेडकर आले नसते, महात्मा ज्योतिबा फुले आले नसते, तर पहिला पोवाडा महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवाजी महाराजांवर लिहिला नसता की कोंढाणा तो सर.
तो सरकरण्याला पाठविले त्या मालुसरेला, पाठविले त्या.
या लोककलेतून आतापर्यंत साडेतीन हजार गावात फिरलो मी. मला एक रुपया देत नव्हते कोणी, पण आज एका वर्षातून लाखो रुपयाचा पुरस्कार मिळते बाबू. आणि आजपर्यंत सर्व पुरस्कार मी माझ्या आश्रमाला दिले बाबू. सोबत काही येत नाही. माणूस मेल्यावर पोरग बापाला काय देते?
केस
सहारा कंपनीचा मालक मरण पावला, मेल्यावर काय नेलं?
केस
बाप मेल्यानंतर पोरग बापाला काय देते?
केस
शेवटी बापाने कमावलं काय?
केस
कमावलं काय?
केस
मेल्यावर नेते काय?
केस
मग आपल्या आयुष्यावर येते काय?
केस.
मग याच्यात अनेक कर्मचारी आहे. तुमच्या भावकीचे लेकरं दत्तक घ्या आणि त्याला शिकवा. तूने जो कमाया है
तूने जो कमाया है, तूने जो कमाया
माया है, कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है. मोर्चाचा आवाज वाढवा. म्हणजे खालचा म्हणजे नरेंद्र, वरचा म्हणजे खालचा म्हणजे देवेंद्र, वरचा म्हणजे नरेंद्र. आपण मधातले काय दलिंद्र आहो काय? म्हणून हसत राहा, टेन्शन राहा. हसण्यानं माणसाची तब्येत ओके राहते बाबू. आज मला जो चान्स दिला याच्यातून अनेक अनेक आवाज निघते. आता हे चामडं आहे बकऱ्याचं, याची किंमत फक्त खाणाऱ्याला माहित आहे याचं बकरं किती महाग आहे. आता हे झालं वाद्य. हे जसं पांडुरंग राऊत आहे, नावी समाजाचा आहे की आम्ही वारीक वारीक
करू बारीक बारीक आम्ही बारीक बारीक.
संत सेना महाराज. आणि हे आहेत मायगावचे पाटील. याचा बाप सरपंचाचा साहेब, पाच वर्षात चार एकर गेले याच्या बापाचं. समजलंच नाही ग्रामसभा म्हणजे काय आहे. Power to the people, people to the power. सत्ता लोकांच्या हातात की पंचायत का
राज चलेगा गोंड गाँव में नहीं होना, सात्विक जनता काम करेगी तभी बनेगा गाँव अपना. सात्विक जनता काम करेगी तभी बनेगा.
मग याच्यात रेल्वेचा टाइम कमी आहे रे, मला जाणव आहे. त्याच्यात रेल्वेचा आवाज काढून पाहिला, त्याचाही आवाज ओके.
याच्यात मग गरबाचा आवाज काढून पाहिला, त्या गरब्याचाही आवाज नवरात्रमध्ये पोरं पोरी गुजरातमध्ये दांड्या खेळतात, सहा महिन्यानंतर दवाखान्यात जातात, त्याचं नाव आहे गरबा. त्या गरब्याचाही आवाज. आणि आम्ही जसं बोलतो ना त्याच पद्धतीनं वागतो. माझं लग्न झालं बिना पत्रिकेचं, पाच हजार लोक होते, दोन आमदार तीन खासदार. इथं श्रावण गुरुजी बसेल आहे, अनेक समाजाची मंडळी आहे, संत सेवालालवाली मंडळी आहे. मी त्या जातीचा असल्यामुळे मॅडम त्याला अंधश्रद्धेच्या बाहेर काढण्याचा प्रयोग नाही तर काही काही पाहतो ना आम्ही, देवी आजपर्यंत कोणाच्या अंगात आली नाही. देव अंगात आला बाई,
बाई दोन तीन माणसाले व्रत नाही देव अंगात,
देव अंगात आणू नका. देव जर अंगात आणायचे असेल तर शिवाजी महाराज मर्दाची तुटली बघा हो ढाल,
रक्ताने शरीर झाले लाल, हाताला
हाताला गोंडाळी तो शाल झेली तो वार, वार पहा तलवार झेली तो.
वार वार पाहत बघा त्या कोंडाण्यावरती रक्ताने लाल झाली धरती, मराठे मागे ना फिरती तयाची वर नुसती कीर्ती, गातो तोडा हा ना वार झेली तो वार, वार पहा तलवार झेली तो वार, वार पहा तलवार.
जातो तुकडा. जाता जाता एवढंच म्हणेन की आम्ही गोंधळी गोंधळी सांस्कृतिक मौसाचे गोंधळी.
शिवरायाचे गोंधळी न भीमरायाचे गोंधळी, गावागावासी लागला सारा भेद.
मी सरांना माफी मागतो, मध्ये ऍडजस्ट केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माणसं काही और पाहिले पण तुमच्यासारखी देव माणसं. टाळी वाजवा. अरे तुम्ही टाळी तर वाजवा, बाहेरची मंडळी फुकटात कार्यक्रम पाहून राहिले, नाही तर चौथ्या लाटीत मरसाल ना बे. जय गुरु, जय हिंद, जय शिवराया, जय भीमराया, जय सेवालाल. माझा कार्यक्रम संपला. आपण सर्वांनी.
आदरणीय जिल्हाधिकारी महोदय यांना नम्र विनंती कर या रंगमंचावर येऊन या कलामंचाचा सत्कार करावा. यानंतर पी एस खंदारे, शाहीर पी एस खंदारे व संच यांच्याद्वारे गाडगे बाबांचं कीर्तन या ठिकाणी सादर होणार आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदया व आदरणीय देवरे साहेब या कलामंचाचं या ठिकाणी स्वागत करत आहेत, सत्कार करत आहेत.
यानंतर लोकशाहीर पी एस खंदारे यांचं गाडगेबाबाचं कीर्तन आणि त्यानंतर पारंपरिक लोककला वासुदेव धम्मानंद इंगोले तयार राहतील.
आपणा सर्वांपर्यंत.